jitendra awhad यांनी राम मांसाहारी होता हे वक्तव्य बुधवारी rashtrawadi काँग्रेसच्या शिर्डी येथे झालेल्या मेळाव्यात केलं होतं. या वक्तव्याचे पडसाद गुरुवारी राज्यभर उमटले. नाशिकमधल्या साधू आणि महंतांनी जितेंद्र आव्हाडांना अटक करण्यात यावी अशी मागणी करणारी तक्रार दाखल केली आहे. तसंच ठिकठिकाणी त्यांच्या पुतळ्याचं दहन, प्रतिकात्मक प्रेतयात्रा काढत निषेध नोंदवण्यात आला. आता खासदार श्रीकांत शिंदे यांनी जितेंद्र आव्हाडांना एक खोचक सल्ला दिला आहे. जितेंद्र आव्हाड वारंवार हिंदू देवदेवतांचा अपमान करतात, त्यांना त्याची सवय झाली आहे. याचं महत्त्वाचं कारण ते ज्या मतदारसंघातून येतात त्या मतांसाठी असं rajkaran करणं आवश्यक आहे. पण जितेंद्र आव्हाड इतक्या खालच्या पातळीला जातील असं वाटलं नव्हतं, असं म्हणत खासदार श्रीकांत शिंदे यांनी जितेंद्र आव्हाडांवर टीका केली आहे. प्रभू राम हे संपूर्ण देशाचं आराध्य दैवत आहे, त्यांच्याविषयी असं बोलणं हे निषेधार्ह आहे. जितेंद्र आव्हाडांना पी एच डी वगैरेही मिळाली आहे, ते खूप विद्वान आहेत. मला वाटतं त्यांनी हिंदू देवतांवर न बोलता औरंगजेब, अल्लाउद्दीन खिलजी, अफजल खान यांनी काय केले, ते काय खात होते याचं प्रवचन मुंब्र्यात जाऊन दिलं पाहिजे. हिंदूंच्या देवदेवतांविषयी बोलण्यापेक्षा ही प्रवचनं करावीत, असा खोचक सल्लाही खासदार श्रीकांत शिंदे यांनी जितेंद्र आव्हाडांना दिला आहे. राम आपला आहे, तो बहुजनांचा आहे. राम शिकार करून मांसाहार करत होता. तुम्ही आम्हाला शाकाहारी बनवायला निघाला आहात. मात्र आम्ही रामाचा आदर्श मानतो आणि मांसाहारी अन्न खातो. चौदा वर्ष वनवासात राहणारा माणूस शाकाहारी अन्न कुठे शोधणार, असा प्रश्न जितेंद्र आव्हाड यांनी शिर्डीतील शिबिरात उपस्थित केला. तसेच शिबिरानंतर माध्यमांनी आव्हाड यांना पुन्हा एकदा या विषयावर बोलते केले तेव्हा ते म्हणाले, मी कोणतेही वादग्रस्त विधान केलेले नाही. मी माझ्या विधानावर ठाम आहे. श्रीरामाला शाकाहारी बनविले जात आहे, पण वनवासात असताना ते काही मेथीची भाजी खात होते का? या देशातील ऐंशी टक्के लोक मांसाहारी असून ते रामभक्त आहेत, असे आव्हाड म्हणाले होते.